नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत रात्री झोपण्यापूर्वीचा स्वामी समर्थांचा जप. शेवटपर्यंत नक्की ऐका. दिवसभराच्या धावपळीत मन थकलंय, विचार थांबत नाहीत, डोळे मिटले तरी चिंता सोबत असते. अशा वेळी झोपण्याआधी जर मन शांत झालं तर झोपही गोड लागते आणि उद्याचा दिवसही सुंदर होतो. श्री स्वामी समर्थ सांगतात, निःशंक होईल रे मना. आज झोपण्यापूर्वी आपण एक छोटासा मंत्रजप करूया, जो मनाला शांत करेल, चिंता दूर करेल आणि स्वामींच्या कृपेत आपली रात्र सुरक्षित करेल. चला तर मग मन शांत करा आणि श्री स्वामी समर्थांचे स्मरण करूया. आता डोळे हलकेच बंद करा. दिवसभराचे सगळे विचार बाजूला ठेवा आणि मन पूर्णपणे शांत करा. एक खोल श्वास घ्या आणि हळूच सोडा. मनात श्री स्वामी समर्थांचे स्मरण करा. त्यांच्या चरणांपाशी आपलं मन ठेवा. आता मनात किंवा हलक्या आवाजात म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रत्येक जपाबरोबर मन शांत होत आहे, चिंता दूर जात आहे. श्वास घेताना मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ. श्वास सोडताना म्हणा, जय जय स्वामी समर्थ. असं अकरा वेळा करा. आता मनात एकच भाव ठेवा, स्वामी माझ्यासोबत आहेत. आजचा दिवस त्यांच्या चरणी अर्पण करतो. ज्या चुका झाल्या, ज्या चिंता आहेत, त्या सगळ्या स्वामींच्या चरणी सोडा. मनात म्हणा, निःशंक होईल रे मना. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. आजची रात्र शांत असेल, झोप गोड लागेल. शेवटचा जप हळूच म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता मन शांत आहे, श्वास नियमित आहे आणि स्वामींच्या कृपेत तुम्ही सुरक्षित आहात. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.